ओ, दिवाळीची यादी करा की.
काय?
दिवाळीची यादी करा की. हा.
कशाला यादी न फिदी?
अहो, दिवाळी सामान भरू की, दिवाळीची यादी करा की.
काय नाही, इथनं आणतो या दुकानात अर्धा अर्धा किलो समधन, काय द्यायला लागतंय? यादी न फिदी आली लागली करायला.
अहो, नको अहो.
त्याला एवढा पैसा घालवत बसायचा त्या इथं दुकानात सगळं आहे, मी उधारी अर्धा अर्धा किलो आणतो. त्याला एवढा पैसा घालवायला यादी बिदी नाही, नाही जमणार नाही.
अहो अर्धा अर्धा अहो, नको, करा की अहो.
नाही, नाही जमणार.
करा की.
इथनं आणतो, या दुकानात आहे माझी ओळख.
करा की अहो, दिवाळीची यादी करा की. अहो, आणू की आणू, थोडं थोडं आणू की.
दिवाळीच काय आहे ते अजिबात नाही जमणार. पण थोडं आणणार.
हा, करा.
सांग.
गरा 1 किलो.
1 किलो कशाला?
मग किती?
अर्धा किलो बाजाला.
अहो, अर्धा किलोत काय व्हायचं अहो? नको अहो, एक तर किलो लिहा की.
कशाला लागतो का एवढा?
बरं, पोहे 2 किलो लिहा.
2 किलो कशाला?
मग किती?
1 किलो बाजाला.
अहो, 1 किलोच कसा अहो? शेंगदाणा 3 किलो लिहा.
कशाला लागतं एवढं शेंगदाणा?
अहो, दिवाळी आहे, दिवाळीला ती चिवड्या ती टाकायला लागतं या.
मग काय बाजाला अर्धा किलो.
अहो, अर्धा किलो कसं? बस, साबणा लिहा.
कुठलं साबण?
सर्फ एक्सेल 10.
सर्फ एक्सेल कशाला? साधा आणखी ते गडी बिडे.
अहो, साधं कशाला?
5 का 10 रुपयेवाला आणायचं, दोन.
अहो,
दोन लिहितो.
दोन कसं अहो दिवाळीला?
मग राहू दे, यादीच करत नाही.
मोती साबण, मोती साबण, मोती.
मोती बिती काय नाही, आहे लक्ष त्यानं करा आंघोळ मोती म्हण.
अहो, दिवाळी आहे की अहो.
असू दे, लक्ष साबण.
उठ ना.
उठणं कशाला गा, गेल्या वर्षीच आहे की.
अहो, ते गेल्या वर्षी एक्सपायर डेट झाली असेल की ते.
काय होत नाही त्याला. त्याला काय असतं, पावडर तर असते चोळायच्या अंगाला.
अहो, किती भारी भारी आले आता.
काय गरज नाही. नाही, यादीच करायचं नाही.
बर, साखर लिहा 5 किलो.
5 किलो कशाला?
मग?
कुठं कोण गोड खातं आपल्या घरात?
अहो, खाते ते लाडू करायचे आहेत, कानूल करायचं आहे, शंकरपाळी करायची आहे, इतकं करायचं.
मला तर गोड आला लागत नाही आणि मला आवडत बी नाही, त्यामुळं 2 किलो लिहितो.
अहो, एवढी कमी कशाला अहो?
हा, बाज झाली.
5 किलो तर लिहा की.
नाही नाही, 2 किलो बाज झाली. झालं का?
नाही अजून, थांबा की. तेलाच्या पिशव्या, डबा घेऊया का?
डबा घेते ती काय?
बर, किती घेता मग?
4 पिशव्या बाज झाल्या.
अहो, 4 पिशव्यात ते दिवाळी कशी करायची?
मस्त होते.
काय अहो, लयच थोडं घेतलंय.
मग काय होतं त्याला?
एक एक दोन.
त्याला सुद्धा लय पैसे जातात.
अहो, दिवाळी.
1000 रुपये लागतील एवढ्याला.
दिवाळी आहे म्हणल्यावर जाणारच की अहो थोडं.
मग काय गरज आहे का?
तांदूळ 5 किलो.
रेशनचा आहे की घरातला, तीच वापरायचा.
चांगला आणू की आपण बासमती बिसमती.
बासमती असतोय 50-60 रुपये, 20 रुपये किलोचा आहे घरात.
दिवाळीला असते की अहो.
ते तुला आणून देतो मी. 20 रुपये किलोचा आहे त्या एका माणसानं मला मानलाय, त्याचा आणून देतो तुला. तांदळाचा नको विचार करू, पुढं सांग.
हरभरा डाळ 3 किलो.
3 किलो कशाला?
मग किती?
1.5 किलो बास झाली.
अहो, मला लाडू करायचा.
मग लाडूला किती लागतंय? 1.5 किलो बास.
अहो, मला का नाही दिवाळीत साडी घ्यायची आहे आता.
तर साडी कशाला? मध्ये दसऱ्याला घेतली होती की.
अहो, ती 500 रुपयाचीच आहे.
मग काय साडीच आहे ना.
मला हजाराची घ्यायची आहे.
नाही नाही, एवढा पैसे नाही दे याला जायला, मुलकाचे पैसे जात्याला आता.
अहो, मला
त्याला 1000 रुपये जात्याला.
मला साडी घ्यायची आहे दिवाळीत.
तुला कुठलं साडी न फिडे नाही जमणार. हाही घरातलीच घाल.
अहो, ती दसऱ्याला घेतलेली.
मग असू दे ना, दसरा किती 15 दिवस झालं लगेच आता काय आहे तेव्हा? ती काय जुनी तर झाली, एक धुणं सुद्धा झालं नाही.
अहो, मला घ्यायचं आहे.
लागली लगेच घ्यायला. नाही जमणार, मग जा बापाकड.
अहो, आकाशी दिवा आणूया का आपल्याला?
आता गेल्या वर्षी आणला होता की.
हो, गेल्या वर्षी ते जरा हे झाला की
काय होत नाही, ते वरनं काढतेत ना, झाडून बिडून स्वच्छ कर आणि पुन्हा ते लावला की हाय असा होतो, कशाला त्याला पैसे डबल करायचं बिनकामाचं.
अहो, दिवाळी वर्ष.
नाही काय नाही, ते काढून दे, मी तुला करून देतो नीट.
अहो, दिवाळी वर्षात नाही एकदा येते.
मग असू दे की, मग ते चांगलं आहे ना. 3-3 4-4 वर्ष आम्ही घालवत होतो एक एक आकाश कंदील, आणि तुला की गेल्या वर्षीचा बदलायला लागली. 4 वर्ष आकाश कंदील आम्ही लहानपणी आग घालवला होता, त्यालाच फक्त कागद दुसरे लावून कर. आणि हे तर गेल्या वर्षी घेतलाय हाय असा, आणि लागले सांगाय मला. आणि मला काढून दे, तुला जाडून लगेच स्वच्छ करून देतो. मला नको सांगू काय. बल तेवढा असला तर त्याला एक नवीन टाकू आपण.
ओ बिन कामाचा खर्च काढत बसती.
तोरण तर आणूया की दाराला, तोरण तोरण.
फुलं आणून देतो, त्याचा हार करून लाव.
अहो, सगळ्यांनी एका तोरण आणलं या.
सांगितलं की तुला फुलं आणून देतो, त्याचं तू कर की घरी.
अहो, तसलं फुलाचं नाही ते, तसलं आयतं मिळतंय ते.
कसलं आहे तर मिळतं?
तसलं असतं आहे ते, प्लास्टिकचं असतं ते.
तसलं नाही ते, कृत्रिम नको आपल्याला. त्याला लय पैसे लागतात. हे 50 रुपयाची फुलं आणली तर दोन तीन हार होत्याला आणि ते बी ताजे तवानी. हे कशाला ते तसलं प्लास्टिक आणि फिस्टिक, अजिबात नाही जमणार. एक, दोन, तीन, चार, पाच, 15 वस्तू झालेला का यालाच मुलकाचं पैसे गेलं. हा, हे आणून देतोय सामान सगळं. 2 महिने गेलं पाहिजे दिवाळी होऊन सुद्धा.
अहो, दिवाळीत करायचं.
आणि सगळ्याला बोलू नको फराळाला, ह्याला या, त्याला या, अमक्याला या.
अहो.
हा, 2 महिना पुरलं पाहिजे हे सामान दिवाळी होऊन सुद्धा. काय सांगतोय? नाहीतर बिनकामाचं बघ काय तर करून बसशील. नाही पुन्हा आणणार नाही आता पुढच्या महिन्यात मी बाजार. तो गेलाच मुलकाचं पैसे गेलं जेडे. ते साडीचं खोडून नका काढू, मध्ये घेतलेली ती साडी आहे चांगली.
अहो, दिवाळी आहे, दिवाळी आल्यावरती घ्यावा, सगळ्यांनी घेतली अहो.
अहो, मला ड्रेस घे ना मी. हा, आणि तुझं काय मध्येच? आणि तरी तुला दसऱ्याला घेतलं होतं.
अहो, 200-300 रुपये ती साडी आहे घ्या अहो, दिवाळी कसली मोठी.
अजिबात काढायचं नाही काय खोड. मग काय होत नाही त्याला. आता बापाकडे जाणार आहे ना तू भाऊबीजीला, तवा घे, येताना घेऊन ये वाटल्यास. आणि ते हे बी आण कानवलं लाडू तिकडचं, आपल्या घरी कमी कर, तिकडून आण भरपूर.
अहो, असं कसं म्हणायचं त्यांना?
काय सांगतोय? असं कसं म्हणजे? येताना तुला देत नाही ते का?
अहो, देते ते की, पण आपल्या आपल्या घरी करायची असते दिवाळी.
मग कर की चार चार.
चार चार कसं करायचे अहो?
मग जा तिकडून गच भरून सामान घेऊन या जा येताना. तुला सोडतो वाटल्यास. काय सांगतोय? हा, आणि तिकडून साडी घेऊन ये. बिन कामाचे इथं खर्च काढायचं बसते. जा पाटकन चहा कर जा. एवढं सगळं सामान इकडे ते उधारी आणतो, त्याचं दुकान उघडेल 4 वाजता.
अहो, मॉल मधनं आणा किती कसं.
मॉल मधनं एवढं पैसे आहेत वय?
अहो.
त्याची ओळख आहे माझी, उधारी आणतो.
अहो, उधारीवर आणू नका अहो, कसलं तर सामान दिल ते कसं नको झार दिवाळी अहो.
सामानच आहे ना ते. तुला आणण्याशी मतलब, तू काय, तू बाकीचं बोलू नको.
अहो, मॉल मधलं आणा की अहो.
मॉल मधलं रोख पैसे जातात, इथं उधारी असते त्याची. गेल्या महिन्यात दिलं म्हणजे ह्या महिन्यात उधारी देते ती.
अहो, असं का करताय अहो?
काय असं करता? बिनकामा ह्याला एक्स्ट्रा पैसे कुठलं घालू? त्याला ही यादी दिली म्हणजे ती ती देत आहे.
अहो, पण ते चांगलं नाही ना आणत.
चांगलं कसं आणत नाही ते? काय सामानच आहे ना.
अहो, जाळे आळे लागलेले असतात कवा कवा.
बघून घ्यायचं, आपल्याला कळत नाही बे.